खान्देशच्या भूमीत प्रथमच संत विचार स्टोन कार्विन वर्कशॉप दोन हजार चोवीसचे आयोजन श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था स्कूल ऑफ आर्ट धुळेतर्फे पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे येथील S S V P S college S S V P S school of art Dhule येथे समृद्धा फाउंडेशन मुंबई व स्कूल ऑफ आर्ट धुळेच्या संयुक्त विद्यमानाने संत विचार स्टोन कार्विन वर्कशॉप दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले असून या वर्कशॉपसाठी वापरण्यात आलेला पाषाण हा आपल्या शहराजवळील बाभुळवाडी येथील असून या पाषाणाचा आकार तीन ते चार फूट असून या आकारामधून शिल्पकार संत विचार या विषयावर आपल्या स्वतःच्या कलाशैलीमध्ये संयोजन आणि संकल्पदृष्ट्या विचारातून विषय सादर करणार आहेत. आपल्या महाराष्ट्रात संतांची परंपरा ही खूप मोठी असून आपल्याला संतांनी जीवन जगण्यासाठी जो संदेश दिला आहे तो आपल्या संस्कृतीशी, परंपरेशी व संस्काराशी निगडित आहे. शिल्पकार शिल्पकृती घडवताना पाषाण हे माध्यम वापरताना जे हत्यार किंवा टूल्स वापरून ही एक शिल्पाकृती घडवताना खूप कष्ट करून त्या पाषाणाला न्याय देत असतो व आपली सुंदर अशी शिल्पा शिल्पाकृती निर्मिती करत असतो. या वर्कशॉपचे उद्घाटन धुळे लोकसभेचे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व धुळे ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, मधुकर वंजारी ज्येष्ठ शिल्पकार, माजी I P S अधिकारी नगराडे, कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक सुनील तांबे यांनी प्रास्ताविक केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी त्यांनी महाविद्यालयाविषयी तसेच वर्कशॉपच्या संदर्भात उद्देश विशद केला व चेतन मराठे यांनी सूत्रसंचालन केले. तर या वर्कशॉपच्या संकल्पना समृद्धा फाउंडेशनचे संस्थापक विनयजी पाटील व धुळे ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील यांची असून या वर्कशॉपसाठी मुंबई, बडोदा, आंबेजोगाई, कोल्हापूर व सातारा या ठिकाणाहून वर्कशॉपसाठी शिल्पकार आले असल्याचे यावेळेस पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. ज्यात प्रामुख्याने मुंबई येथील ज्येष्ठ शिल्पकार श्री मधुकर वंजारी, प्रदीप कांबळे, हरिराम फड, अरविंद मंगल, वंदना कोरी, आकाश जामदार, अभिषेक साळवे, साक्षी कदम, केतन खुटले, शेखर साळुंके असे शिल्पकार या ठिकाणी सहभागी झाले असून सदर ही कार्यशाळा दिनांक पंधरा ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान सुरू असून याचा लाभ सर्व शाळेकरी मुलांनी, महाविद्यालयांनी घ्यावा असे देखील आवाहन या माध्यमातून पत्रकार परिषदेतून करण्यात आला. तर खानदेशात अशा प्रकारचा स्टोन कार्विन वर्कशॉप प्रथमच होत असून या वर्कशॉपमुळे शिल्पकलेला प्रोत्साहन देण्यासाठी तसेच कला विद्यार्थ्यांना शिल्पकलेचे ज्ञान होण्यासाठी व कला रसिकांना शिल्पकलेची आस्वाद घेण्यासाठी आणि खानदेशात शिल्पकलेला वाव मिळण्यासाठी या वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले.
तर या वर्कशॉपसाठी स्कूल ऑफ आर्ट या कला महाविद्यालयातील विद्यार्थी अध्यापक चेतन मराठे, अविनाश सोनवणे, कुंदन पाटील, सौ प्रीती पाटील, बटू भामरे, नरेंद्र गव्हाणे, हरीश पाटील, संदीप गिरासे, विवेक पाटील, श्रीमती वंदना माडी, राजेंद्र पाटील, कुलदीप शिरसाट यांचे सहकार्य लाभत असून या वर्कशॉपचा धुळे येथील कला रसिकांना कलाकारांना कला रसिकांनी कलाकारांनी कला विद्यार्थ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन स्कूल ऑफ आर्टचे प्राचार्य प्राध्यापक सुनील तांबे यांनी या पत्रकार परिषदेतून केले आहे.
मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बंधूंना मी प्रथमतः धन्यवाद देतो की तुम्ही या एवढ्या मोठ्या उपक्रमाचा आपण उपस्थित देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यामुळे मी आभारी आभार मानतो. आणि ही जी पत्रकार परिषद ज्या साठी आपण घेतो आहे, तर धुळे शहरामध्ये आणि पूर्ण खानदेशामध्ये प्रथमच स्टोन हा जो वर्कशॉप आहे संत विचार या विषयावरती स्टोन कार्विंग वर्कशॉप, म्हणजे पाषाणामध्ये भारतातले सगळे ज्येष्ठ आणि प्रसिद्ध शिल्पकार या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांचं शिल्प घडवत आहेत. आणि या स्टोन वर्कशॉपचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याच शहराजवळच्या बाबुळवाडी या ठिकाणच्या खजानेमधून आपण तो दगड काढला आहे. वंजारी सर मागे एक महिन्यापूर्वी येऊन गेले आणि त्यांनी तो पुन्हा मी धुळे शहरामध्ये फिरलो, धुळे आजूबाजूला फिरलो आणि त्याच्या त्याच्यामधून हा जो दगड जो आहे, पाषाण जो आहे तो आपल्याला मिळाला आहे आणि त्या पाषाणामधून आपण ही शिल्प शिल्पकृती घडवत आहोत. खानदेशामध्ये ही जी गोष्ट आहे ही प्रथमतः घडत आहे. तरी एवढी मोठी गोष्ट आपल्या या गेली या पंधरा ऑगस्ट ओपनिंग झालं, याचं जे उद्घाटन जे आहे आपल्या लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्चाव आणि धुळे ग्रामीणचे आमदार आणि आमचे चेअरमन आमचे सर्वेसर्वा कुणालजी पाटील यांच्या हस्ते ते उद्घाटन झालं. आणि याची जी संकल्पना आहे ही बाबासाहेबांचे भाऊ जे आहेत ते विनय भैया विनय पाटील आणि बाबासाहेब कुणालजी पाटील यांची संकल्पना होती. बऱ्याच वर्षापासून आमचा हा उपक्रम घ्यायचा हे चाललं होतं, पण आता तो योग पंधरा ऑगस्टला जुळून आला आणि त्या त्यानंतर हे वर्कशॉप सुरू झालं आहे. गेली सहा सात दिवस हे शिल्पकार जे आहेत त्यांच्या शिल्पकृतीमध्ये संत विचार घेऊन ते शिल्प घडवत आहेत आणि गेली सकाळी सहा ते संध्याकाळी नऊ ते दहा अकरा वाजेपर्यंत हे काम करत आहेत. आणि आपण त्यांनी दिसताना काय करतात, धूळ असेल काय असेल या सगळ्या गोष्टींचा ते कुठली पर्वा न करता हे शिल्पकृती घडवत आहे. आणि हा अमूल्य ठेवा आपल्या धुळे शहरामध्ये धुळे खानदेशासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण हा आपल्या इथंच हे ठेवा ठेवून जाणार आहेत आणि ते सगळं त्याचं प्रदर्शन कायमस्वरूपी म्हणजे आपण ते स्टोन जे आहेत ते बाहेरच्या बाजूला आपण ठेवणार आहेत. हे सगळं एक नवीन कलाकृती आपल्या शहरासाठी आणि खानदेशासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.
हे सर्वसामान्य जनतेला समजेल हा एक दृष्टिकोन पण त्याच्या मागचा ठेवलेला आहे. आणि पुढचा एक मानस असा आहे की आपल्या कॉलेजला हा अभ्यासक्रम सुरू करण्याचा पण विचार चाललेला आहे. अजून.
रंग त्याला लाभलेला रंग हा कसा आहे तो आधी बघण्यात येतो. तो रंग काहीसा काळपट, कारण पाश या पाषाणाची ओळखच अशी आहे की पा काळा रंग आणि त्यावर तुम्ही चिमणी मारली की चिमणीचा घाव केल्यावर तुम्ही पटकन तो पांढरा होतो. काळा आणि पांढरा कृष्ण धवल ही रंगसंगती आपल्याला लाभते. जी तिथे चांगली लाभेल म्हणजे पाषाणाचा पोत थोडासा करडा पाहिजे, म्हणजे त्याला काळपटपणा जिथे जास्त आहे तो पाषाण निवडतो. बरं, इथे दुसरा धोका असा आहे की काळा पाषाण, काळा रंग तर जास्त असतो पण तो कडक खूप असतो, तो कोरला जाऊ शकत नाही, एवढा एकदम घट्ट अति अतिशय टणक. तर त्यातल्या त्यात मऊ दगड कुठला असेल त्यातला की तो चिझल आणि छिन्नी आणि हातोड्याला प्रतिसाद देईल, छिन्नी आणि हातोड्याला जो दगड प्रतिसाद देईल तो दगड निवडावा, ही भूमिका आम्ही वापरतो.